बातमी Manoj Jarange यांच्या संदर्भातच. जरांगे पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर राहणार आहेत. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरणी पुन्हा सुनावणी होणार आहे. जरांगे सकाळी अकरा वाजता हजर राहणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरं तर यापूर्वी देखील Manoj Jarange पाटील जे आहेत ते पुणे जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर राहिलेले पाहायला मिळत होते, कारण का मागच्या वेळेसच त्यांच्या विरोधामध्ये जे आहे ते अटक वॉरंट काढलेलं होतं आणि ते अटक वॉरंट रद्द करण्यासाठी Manoj Jarange पाटील हे स्वतः कोर्टामध्ये देखील आलेले पाहायला मिळाले होते. आणि आता पुन्हा एकदा त्याची तारीख आहे आणि ही तारीख Manoj Jarange पाटील यांनी चुकवली नाही असं चित्र पाहायला मिळतंय. Manoj Jarange पाटील हे रात्रीच पुण्यामध्ये जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आज सकाळी अकरा वाजता जी आहे ती यावरती सुनावणी पार पडणार आहे. कोथरूडमधील दोन हजार तेराचं हे सगळं प्रकरण आहे आणि नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा जो आहे तो दोन हजार तेराला दाखल करण्यात आलेला होता कोथरूड पोलीस स्टेशनला.
जी
त्याच्यावरती ही सगळी सुनावणी पार पडणार आहे आणि त्या सुनावणीसाठी स्वतः Manoj Jarange पाटील जे आहेत ते पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज सकाळी जे आहेत ते अकराच्या सुमारास हजर राहणार आहेत आणि ही संपूर्ण सुनावणी जी आहे ती Manoj Jarange पाटलांच्या उपस्थितीमध्ये जी आहे ती सध्या पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पार पडणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.